राजकोट किल्ल्यावर जवळजवळ शंभर कोटी रुपये खर्च करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि शंभर कोटी रुपये खर्च करून सुद्धा हा पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर काही दिवसापूर्वी खचला गेला होता. आज जे काम सार्वजनिक विभागाने केलं आहे त्या सार्वजनिक विभागाच्या कामा विभागावर च्या कामावर स्वतःचाच विभागाचा विश्वास नाही, हे आता बावीस जूनपासून पर्यटकांना बंदी आणल्यावरून दिसून येत आहे. कारण हा किल्ला आणि हा पुतळ्याचं स्मारक हे समुद्रापासून दूर आहे, समुद्राच्या पाण्याचा कुठलाही धोका नाही. परंतु जो शंभर कोटी रुपये खर्च करून सुद्धा पुतळा गेल्यावेळी ज्याप्रमाणे स्मारक कोसळलं होतं त्यामुळे पुतळ्याच्या आजूबाजूचा भाग कोसळेल म्हणून ही बंदी आणली की काय असा प्रश्न आहे शिवप्रेमींच्या मनामध्ये. आणि त्यामुळे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले वर्षानुवर्ष टिकत आहेत आणि शंभर वर्ष आयुष्य असलेल्या असलेले मुख्यमंत्री, इथले सगळे मंत्री सांगतात की ह्या पुतळ्याचं आयुष्य शंभर वर्ष आहे, तरी पण या पुतळ्यावर आजूबाजूचा परिसर कोसळेल म्हणून ही बंदी आणली की काय असा प्रश्न आहे. खरं तर ही बंदी आणली तरी त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी उपाययोजना केली पाहिजे आणि सी सी टी व्ही बसवले पाहिजे, जेणेकरून पुतळ्याचा पुतळ्याचं संरक्षण झालं पाहिजे.